चला तर मैत्रिणींनो, आता ना संध्याकाळच्या आरतीची तयारी चाललेली आहे. त्याच्यासाठी ना धूप दिवा वगैरे दाखवून घेतलेला आहे गणपती बाप्पाला. आरतीची मुलं येईपर्यंत मी विचार केला की हा अननस मी ना प्रसादामध्ये ठेवला होता, म्हणजे सगळ्या फळांमध्ये, आणि हा मुंबईवरून आणलेला, हे तुम्ही आधी ब्लॉगमध्ये बघितलंच असणार. तर खूप दिवस झाले, म्हणजे मी शनिवारी घेतलेला, मी रविवारी निघालेली ना गावी यायला, तर मी शनिवारी घेतलेला आहे. तर तो खूप पिकला होता, एका साईडने ना पूर्ण अर्धा म्हणजे माझा जवळजवळ खराबच झाला होता. कसाबसा तो मी ना सगळं जो खराब झालेला भाग आहे सगळा कापून काढला आणि त्याचे जेवढे एवढे एवढे तुकडे जसे मश जसे जसे मला मिळाले ना तुकडे, तेवढे सगळे मी तुकडे ना त्याचे बाजूबाजूला खराब होते ते काढून घेतले आणि चांगले चांगले तुकडे मी करून घेतलेले आहेत, काप करून घेतले आहेत. त्याचे जे कडक भाग असतात ना, जे काटेवाले, ते सगळे मी असे ट्रायंगल ट्रायंगलमध्ये कट करून कापून, मला एवढं जमत नव्हतं पण मी खूप ट्राय केलं. आणि त्याचा मधला पाव जसा असतो ना फणसाचा, तसा पाव असतो तो काढून घेतला, त्याला खूप खाज येते. तर बघा कचरा किती निघाला आणि अननसचे पीस मला एवढेच मिळाले. त्यातला थोडासा अननस आहे ना मी कविताने आणि माझ्या मिस्टरांनीच खाल्ला, कारण की मुलं नको बोलत होते आता इतक्या आता म्हणजे आरतीवाले येतील आता आणि आता नको, तू तुम्हाला पाहिजे तेवढं खा आणि बाकीचं ठेवून दे. मिताली तर बोलत होती की अननसचा शिरा बनव, म्हणून आता नाही बनवणार, सकाळचंच गोड श्रीखंड वगैरे आहे तेच तुम्ही लोकं संपलं नाही आणि परत आता शिरा वगैरे मी बनवणार नाही. तर मी सगळं ते कट वगैरे करून घेतलं आणि आमची इथे आरतीची वेळ झालेली आहे. आज आमच्या छोटूने आरती घेतलं होतं, म्हणजे माझ्या दिराच्या लहान मुलाने आरती घेतली होती. तर म्हणजे आरती वगैरे झाल्याच्यानंतर ना जेवणाची तयारी करायला घेतली होती मी. आज ना आमच्याकडे दुपारी नैवेद्याला छोले बनवले होते आणि डाळ बनवली होती, जी आपली वाटणाची डाळ असते ना, वरण असतं ना, ते बनवलं होतं. तर ते दुपारचं सगळं जेवण जे होतं, जेवढं पण होतं ना, ते मी सगळं गरम करून घेतलेलं आहे. कारण का तुम्ही बघत असाल की अरे एवढंच जेवण, तर एवढ्यासाठीच, कारण की आमची तीन म्हणजे माझा आयुष आणि ते म्हणजे आय साईश आणि सर्वेश तिघंजणं ना आरतीला जातात ना, आणि आमच्याकडे आरतीला ना सगळीकडे भरपूर नाश्ता असतो. जसं काल माझ्याकडे होतं ना मिसळपाव, तसं माझ्या मेन घरामध्ये म्हणजे आमचं मेन घर आहे ना तिकडे आज नाश्ता होता. त्यासाठी ना ती लोकं तिकडे नाश्ता केला किंवा अजून कोणाकडे नाश्ता असेल ना तर मग घरात येऊन जेवत नाही. त्यासाठी दुपारचं जेवढं जेवण होतं ना तेवढंच जेवण मी गरम करून घेतलं. बाकी काय बनवणार नाही, फक्त भाकरी बनवणार आहे आणि भात घालणार आहे. तर इथे आता मी जेवण बनवत बनवता बनवता ना माझे दीर रिक्षावरून आले, बाहेर भरपूर पाऊस पडतो आहे. तर ते मला बोलले की चहा असेल तर गरम करून दे ना. मी बोलली चहा तर नाही आहे, पण मी आता जेवण बनवायला घेतलं आहे, पण मी देते बनवून, कारण का मला पण माहिती आहे, मला पण चहाचा खूप शौक आहे. आणि पाऊस पडला तर तो रिक्षा रिक्षाचं काम करतो, म्हणजे रिक्षा चालवण्याचं काम करतो, आणि एवढ्या पावसातून येणार तर गरमागरम थोडंसं चहा दिलं तर बरं पण वाटेल. मग मी आले की ठीक आहे बरं, मी चहा बनवून देते. तोपर्यंत मी ते चहा होतो आहे, बाकीची जे म्हणजे सगळे भाजी वगैरे सगळी गरम करून घेतलेली आहे, डाळ गरम करून घेतलेली आहे आणि मी पिठा पीठ म्हणजे तांदळाचं पीठ चाळ ते चाळून ठेवलेलं आहे परातीमध्ये. त्यांना चहा वगैरे दिला आणि त्याच्याबरोबर मी पण थोडासा चहा घेतला. चहा वगैरे घेतल्याच्या नंतर ना मग मी इथे आली परत पीठ मळण्या म्हणजे भाकरी करण्यासाठी. तर इथे सगळं माझं बा आजूबाजू सगळा पसारा वगैरे उचलून ठेवला आणि जी एका टोपामध्ये मी थोडीशी दुपारी ना भेंड्याची भाजी आणि ह्याची भाजी बटाट्याची भाजी होती ना ती एकाच टोपात एका साईडला काढून ठेवली. ती तशीच मी फक्त वाफेवरती शिजवून घेतलेली आहे. तर इथे मी पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे आणि भाकऱ्या पण आमच्या फक्त चौघांपुरतीच बनणार आहे. ॲक्च्युली आम्हाला खाली आमच्या मेन घरामध्ये आज जिथे नाश्ता आहे ना तिथे आम्हाला बोलवलं होती जेवायला. पण काय होतं आज दोन तीन दिवस ना जेव्हापासून ना गणपती बाप्पाचं नैवेद्य बनतं आहे ना तेव्हापासून कुठे ना कुठे तरी नाश्ता असतो, मुलं बाहेर जेवून येतात आणि मग नंतर आम्हाला खूप सारं जेवण उरतं. तर मी त्यांना बोलले की नाही, दुपारचं जेवण भरपूर आहे, मुलं आलेली आहेत ना खाली तिक आरतीला तर ते तिकडे जेवतील किंवा जे पण काही नाश्ता आहे ना ते तिकडे करतील. आम्ही काही एवढी सगळीजणं येत नाही आणि माझ्या मिस्टरांचं काम चालू असतं ना तर त्यांना घरातून बाहेर पडायला मिळतच नाही. आणि दीर पण माझे जस्ट रिक्षावरनं आले होते ना, मग ते त्यांनी पण कंटाळा केला घरा म्हणजे तिकडे जाण्याचा की खा तिकडे जाऊन जेवायचं वगैरे. मला बोलले की घरामध्येच आहे ना दुपारचं जेवण वगैरे. आणि दुपारी आम्ही आज नैवेद्यामध्ये बनवलं होतं छोलेची भाजी, जी मगाशी तुम्हाला मी दाखवली, आणि बिना कांदा लसणाची सुक्या भाज्या जसं भेंडीची भाजी आणि ह्याची भाजी बनवली, बटाट्याची सुकी भाजी बनवली होती. गोडं वरण म्हणजे ह्याचं वरण बनवलं होतं वाटणाचं ते होतं, आणि पुरी आणि श्रीखंड होतं. तर त्यातल्या त्यातलं श्रीखंड पण होतं ते फ्रीजमध्ये, आता तर कोण गोड खाणार नाही. तर माझ्या इथे ना भाकरी वगैरे अर्ध्या म्हणजे झालेल्या होत्या, तीन चार भाकऱ्या झालेल्या होत्या, अजून दोन दोन तीन भाकऱ्या माझ्या बाकी होत्या. तर मी कविताला बोलली की आता तू एका साईडला कुकर लावून घे, म्हणजे भाताचा कुकर लावून घे आणि एकच डबा भात लाव, जास्त काय करू नका, कारण खूप शिळं म्हणजे खूप शिळं शिळं असं इतकं उरतं ना जेवण, म्हणजे दुपारी असं इतकं जेवल्याच्या नंतर ना रात्री जेवायला असं होत नाही. आणि मी ऑलरेडी मी भाकऱ्या बनवत होती, पण बोलली की आपल्याला जास्त भात वगैरे लावू नको. तर इथे कुकर वगैरे तिने लावून घेतलेलं आहे आणि माझं मी भाकरी बनवायचं काम माझं चाललेलंच आहे. तर इथे भाकरी वगैरे झाल्याच्यानंतर ना, जेवण झाल्याच्यानंतर आम्हाला ना आमच्या खालच्या घरामध्येच जायचं होतं नाचायसाठी, म्हणजे टिपऱ्या वगैरे खेळतात किंवा काहीही, गणपती आहेत ना तर काही नाही काहीतरी तुम्हाला हे माहितीच असेल की ते बाला डान्स वगैरे करतात किंवा शक्तितुऱ्याचा डान्स असतो किंवा हे असतात नमन वगैरे असतात, त्यातलंच असं होतं की आपण पण काहीतरी असं नाचूया वगैरे, फुगड्या वगैरे घालूया. तर त्यासाठी ना आम्हाला खाली जायचं होतं लवकर जेवून. तर झालं काय, मुलांना आरतीवरनंच यायला खूप उशीर झाला होता आणि शेवटचं घर आमचं मेन घर जिथे आहे ना तिथे लास्टची आमची आरती होते, त्याच्यानंतर तिकडे नाश्ता वगैरे होतो आणि म्हणून मुलांना यायला माझ्या खूप उशीर झाला. तर इथे मुलं वगैरे आल्याच्यानंतर आम्ही निघू शकतो म्हणजे त्यांच्याकडे परत जाण्यासाठी. तोपर्यंत आमचं सगळं कामं आटपून झालेली आहेत, माझ्या भाकऱ्या पण झालेल्या आहेत, कुकर झालेला आहे इथे. आणि मी बोलले की आता आपण ना मुलं येईपर्यंत जेवढं होतं आहे शक्य, कविताला बोलली तेवढं आपण फटाफट सगळी कामं आटपूया आणि मग नंतरच निघूया. तर मुलं आल्याच्यानंतर परत मग त्यांना जेवायला वगैरे विचारायला लागेल ना की काय खाणार खाणार आहात की नाही तुम्ही, त्यासाठी आम्ही थांबलो होतो, नाही तर ती लोकं तिकडेच थांबणार होते आणि मग आम्ही तसंच त्यांच्या घरी जाणार होतो. तर इथे तुम्हाला दाखवते एंडिंगचं मी पण थोडंसं शूट करून टाकलेलं आहे की मी खालच्या घरामध्ये आमच्या मेन घरामध्ये जाऊन आम्ही किती धुमाकूळ घातला वगैरे. इथे मी सगळं ना च भाकरी वगैरे जेवण झाल्याच्यानंतर ना किचन प्लॅटफॉर्म वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि आम्ही जेवायला बसणार ना तितक्यामध्ये ना मुलं आले आणि मुलांनी ना खालच्या घरातून म्हणजे आमच्या मेन घरातून ना आम्हाला जेवायला बोलवलेली ना, तर आम्ही गेलो नाही तिकडे, म्हणून त्या लोकांनी ना आमच्यासाठी इथे बघा हे पाठवलेलं आहे, मंचुरियन सूप पाठवलेलं आहे, फ्राईड राईस आणि इथे हे पाठवलेलं आहे मंचुरियन, सेजवन मंचुरियन काय इथे बोलतात भेळ, ती पाठवलेली आहे. तर हे सगळं ना आमच्यासाठी पाठवून दिलेलं आहे. आणि म्हणजे खरंच शेवटी जेवण माझं परत रात्रीचं जे बनवलेलं होतं ना ते भाकरी पण उरली आणि भात पण बराचपैकी उरला, कारण का आम्ही खाऊन खाऊन किती खाणार. त्याच्यानंतर आम्ही इथे बघा खालच्या घरामध्ये गेलो, थोडीशी मजा मस्ती वगैरे केली. हे आमचं मेन घर आहे. मी तुम्हाला ह्याची होम टूर परत केव्हा तरी करून दाखवेल, उद्या किंवा परवा मी जेव्हा जाईल तेव्हा. इकडे सगळ्या जावा नंदा वगैरे सगळे बसलेले बघा कसं मस्त आम्ही डान्स करतो आहे. तर असा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला.